दक्षिण Solapur तालुक्यातील मुस्ती येथील एका उच्चशिक्षित तरुणाने आपल्या चार एकर शेतामध्ये ऊस लावून पिकवला, पण शेतातून बाहेर गळीतासाठी ऊस काढण्यासाठी रस्ता नसल्याने या संदर्भात वारंवार ग्रामपंचायतीकडे, तहसीलदाराकडे आणि जिल्हाधिकाऱ्यांना अनेक वेळा निवेदन दिले होते, पण अजूनही काहीही न झाल्याने काही दिवसातच तो ऊस खराब होण्याच्या भीतीने या शेतकऱ्याने जर माझा ऊस नेण्यासाठी रस्ता झाला नाही तर आम्ही सामूहिक आत्मदहन करू असे जनक्रांतीशी बोलताना सांगितले.
सागर सोमनाथ मोरडे, राहणार मुस्ती, तालुका दक्षिण Solapur. अ, मी मूळचा मुस्ती रहिवासी असून माझ्या गावामध्ये साडेसात एकर जमीन आहे, पूर्ण बागात आहे. त्या शेतामध्ये चार एकर ऊस आहे सध्या. पण ते ऊस कारखान्यासाठी गाळपायोग्य जा आहे ऊस कारखान्यासाठी जाण्यासाठी, तरी पण मला कसलाच रस्ता अवेलेबल होत नाही किंवा प्रशासनाकडूनही कसलीही दखल घेतली जात नाही. इवन मी प्रत्येक अ, तहसीलदार, प्रांत, कलेक्टर प्रत्येकाचे दारोदार गेलं, पण कुठूनही मला न्याय मिळत नाही. त्यानंतर जर हा ऊस जर चार एकर माझा जर व- जागेवर राहिला, कारखाना बंद व्हायची वेळ आलेली आहे, माझं लाखोंचं नुकसान होणार आहे. माझी पूर्ण संपूर्ण उपजीविका अ, ऊसावरतीच अवलंबून आहे. आणि जर समजा या दोन दिवसामध्ये त्यांनी कोणी दखल नाही घेतली तर मला आत्मदहन करण्यापलीकडे पर्यायच नाही मला आणि माझ्या कुटुंबाला, तेही त्या ऊसासकट. आणि मी आज पालकमंत्र्यांना भेटण्यासाठी आलो, इथे कोणी दखल घेत नाही, कोणी निवेदन घेत नाही. खूप सारे प्रयत्न केले, कलेक्टर साहेबांनाही विनंती केली, तर प्रत्येकजण म्हणतं की तुम्ही अ, वैयक्तिक लेवलला मिटवा, गाव पातळीला मिटवण्याचा प्रयत्न केला, राजकीय दबाव आणती कसलीही माझी मदत होत नाही आहे. माझे हे आई आहेत, माझे वडील मनोरुग्ण असल्याकारणाने अ, हे सगळं कुटुंबाची उपजीविका वगैरे सगळं हेच भागवतात, पण यांनाही ले लेडीज या नात्याने कसलंच न्याय मिळत नाही आहे. वर राज्य सरकार सांगतं की लोकाभिमुख सरकार आहे, लाडकी बहीण आहे, पण कसलंच न्याय मिळत नाही आहे. जर हीच लाडकी बहीण दारोदारी प्रत्येकाकडे प्रशासनाकडे जात असतं तर हे कितपत योग्य आहे? मी एक एज्युकेटेड इंजिनियर माणूस आहे, तरी पण मला माझ्या आईवडिलांचं दुःख भोगत नाही. शेवटी मी अ, अ, आपले पत्र पत्रकारिता चौथ्या स्तंभ चौथा स्तंभ कन्सिडर केला जातो, म्हणून मी आपली मदत घेतो. आणि तुमच्या मदतीने मी एवढं सांगू शकतो की माझ्यासारख्या गोरगरीब आणि आ- हे गोष्टी होणारे टा होण्याचे टाळलं पाहिजे. आणि यामध्ये मु- माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उप उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब व तसेच पालकमंत्री आहेत आता नव्याने झालेले जयकुमार गोरे साहेब यांना सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही स्वतः काळजीने दखल घेऊन आम्हाला योग्य तो न्याय मिळावा आणि शेतातून ऊस कसल्याही परिस्थितीत ऊस गेला पाहिजे. कारण खूप दिवसापासून मी प्रशासनाला हेलपाटे करतोय, माझ्याकडे पूर्ण टोटल इव्हिडन्ससुद्धा आहेत. प्रत्येकाला विनंती केलेली आहे, विनवणी केलेली आहे, दारोदारी प्रत्येक वेळेस हेलपाटेच मारायला लावत आहेत. कुमार आशिष साहेबांना भेटलं, तहसीलदार साहेबांना भेटलं, प्रांत साहेबांना भेटलं, ॲडिशनल कलेक्टर साहेबांना भेटलं, इव्हन आमदार खासदार यांच्यापर्यंतही गेलं, पण कुठूनही मला न्याय मिळाला नाही आहे. आणि जे काय होईल ते सर्वस्वी हा सरकार आणि शासन जबाबदार राहील. जे काय पुढे दोन दिवसामध्ये गोष्टी मला न्याय मिळाला तर होईल त्याला.